Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या आपल्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला लवकरच मिळावा. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन फुले दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक फूल तुम्ही निवडा. जे फूल तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या फुलातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात ठेवा. जर का तुम्हाला दोन्हीही फुलं आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या जीवनात आता सध्याला ज्या काही या गोष्टी घडत आहेत, ज्या घटना घडत आहेत, त्या सगळ्या आमच्या तुमच्या कल्याणासाठी योजलेल्या योजनाच आहेत. आमचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आहे, त्यामुळे तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच घडत आहे. तुम्हाला या सर्व गोष्टी आता सध्याला समजणार नाहीत, पण वेळ आल्यावर त्या गोष्टी का घडल्या याची तुम्हाला प्रचिती नक्कीच येईल. सध्याच्या अडचणींना पाहून तुम्ही खूप दुःखी आहात हे आम्ही जाणतो, पण तुम्ही असे हताश होऊन कसे काय चालणार? ह्या अडचणी तुमची परीक्षा बघत असतात. तुम्हाला धैर्याने या अडचणींचा सामना करून त्यातून मार्ग तुम्हाला शोधलाच पाहिजे. तुम्ही मनापासून प्रयत्न करा, तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग आम्ही दाखवू. तुम्हाला जर तुमच्या अपमानांचा बदला घ्यायचा असेल तर आळस हा सोडावाच लागेल. बाळा, ही शर्यत आहे. तुमच्याबरोबर खूप जण या शर्यतीत धावत आहेत. जो न थांबता बाकीच्या कोणत्याच गोष्टींकडे लक्ष न देता फक्त आपल्या ध्येयाकडे लक्ष देतो, फक्त धावतच जातो, खूप प्रयत्न करतो, तोच विजयी होत असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला विजयी जर व्हायचे असेल तर सर्वांपेक्षा जास्त मेहनत, जास्त प्रयत्न तर तुम्हाला करावेच लागणार आहेत.
या शर्यतीतून तुम्ही बाहेर पडावे हीच तुमच्या विरोधकांची इच्छा आहे आणि यासाठीच तुमच्या मनात नेहमी वाईट विचार, नकारात्मक विचार येत असतात. कारण तुम्ही नेहमी त्या विचारांकडेच लक्ष देऊन तुमचे ध्येय तुम्ही विसरावे आणि तुम्ही मागेच राहावे. पण आता हे सर्व तुमच्यावर आहे की तुम्हाला त्या नकारात्मक विचारांकडे लक्ष देत बसायचे आहे का तुमच्या समोर उभे असलेल्या तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचायचे आहे. तुम्हाला तुमच्या विरोधकांच्या मनासारखे वागायचे आहे का स्वतःच्या मनासारखे वागायचे आहे हे आता तुम्हीच ठरवा. तुम्ही आमच्या शरणाशी आलेला आहात. तुम्ही आम्हाला तुमचे गुरु मानता, म्हणूनच तुमचे गुरु तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहेत आणि आम्ही तुम्हाला दिलेल्या मार्गावरच तुम्ही चालत राहा आणि खूप प्रयत्न करा. बाकीच्या कोणत्याही गोष्टींकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्हाला जिंकायचे आहे, त्यामुळे तुम्हाला खूप प्रयत्न हे करावेच लागणार आहेत. बाळा, तुम्ही एकटे नाही, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. तुमची ही आई नेहमी तुमच्यासोबत आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर
Swami माऊली.
लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, तुम्ही एक खूप मौल्यवान व्यक्ती आहात. स्वतःला कधीच कमी समजू नका, कमजोर समजू नका. तुमच्यात जे गुण आहेत ते कोणाच्यातही नाही, त्यामुळेच बहुतेक जण तुमच्यावर ईर्ष्या करत असतात आणि तुमच्याविषयी मैत्री करण्याऐवजी तुमच्यापासून लांब जातात, कारण तुमच्यात जे आहे ते त्यांच्याजवळ नाही. भलेही त्यांच्याजवळ तुमच्यापेक्षा खूप काही चांगल्या सुखसोयीच्या वस्तू, ऐश्वर असल्या तरी देखील त्या व्यक्ती तुमच्यावर ईर्ष्या करत असतात आणि समाजात तुमच्याबद्दल वाईट विचार पसरवण्याचे काम करत असतात. पण बाळा, त्यावेळेस तुम्ही काळजी करू नका.
जे लोक हे जे काम करत आहेत हे त्यांचे स्वतःचे कर्म आहेत, पण तुम्ही मात्र तुमचे कर्म हे प्रामाणिक करत राहा, चांगलेच करत राहा. कोणीही तुमची कितीही बदनामी करण्याचा प्रयत्न करू दे, कोणी तुमच्यावर कितीही हसू दे, पण एक दिवस तेच बदनामी करणारे, हसणारे तुमची माफी मागणार आहेत, त्यांची हार होणार आहे. कारण तुम्ही कोणी साधी व्यक्ती नाही, मौल्यवान रत्न आहात. त्यामुळे बाळा, तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. एक दिवस ते लोक तोंडावर पडणारच आहेत. कोणत्याही गोष्टीची काळजी करू नका, कारण आम्ही नेहमी तुमच्याबरोबरच आहोत. त्यामुळे आम्ही कधीच तुमच्यासोबत अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही चांगले मोठे करण्याचा प्रयत्न करत आहात, पण त्यात काही ना काही अडथळा हा येतच आहे. कधी तुमचा आळस आडवा येतो, तर कधी तुमची नकारात्मकता आडवी येते, तर कधी बाहेरची नकारात्मकता आडवी येत असते. पण तुम्ही तुमचे प्रयत्न प्रामाणिकपणेच करत आहात हे आम्ही पाहत आहोत. त्यामुळे तुम्हाला या परिस्थितीतूनही आम्ही लवकरच बाहेर काढणार आहोत. तुम्ही तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून तुमचे काम प्रामाणिकपणे करत राहा. जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात तिथे आम्ही नेहमी असतो. तुमच्या मार्गात कितीही अडथळे येऊ दे, आम्ही त्यातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढणार, कारण तुम्ही तुमचे प्रयत्न हे मनापासून करत आहात हे आम्ही पाहत आहोत. बाळा, तुम्हाला खूप मोठे बनायचे आहे, त्यामुळे तुमच्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी आम्ही नक्कीच तुमच्यासोबत आहोत. तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.